नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालेली 218 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेले 800 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4568 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 800 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4655 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4440 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी या ठिकाणी अवकालेले फक्त 1 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4100 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी अवकालेले 103 क्विंटल, जास्तीत दर आहे 4525 रुपये क्विंटल.